1 रुपया पीक विम्यामध्ये सरकारने 1550 कोटी शेतकऱ्यांचा हप्ता भरला, 1575 कोटी. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो की 18-19 पासून ते आज तागायत एकत्रित सगळा विमा जर बेरीज केली तरी सुद्धा या वर्षी जो 1 रुपयाच्या विम्याच्या योजनेचा लाभ मिळालाय तेवढी बेरीज होत नाही. 2250 कोटी रुपये आपण 1 रुपया पीक विम्याच्या संदर्भात या राज्यातील 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जमा करण्याची प्रोसेस चालू आहे. त्याच्यातले 1709 कोटी रुपये जमा झालेत आणि उर्वरित 400-500 कोटी रुपये इन पाईप आहेत, प्रोसेसमध्ये आहेत. एक 8-15 दिवसामध्ये या ठिकाणी त्याची. त्यामुळं असं जर आपण वाटत असेल की पीक विमा कंपनीला फायदा करून देण्यासाठी नाही, तर हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागं अशा नैसर्गिक संकटाच्या काळात खंबीरपणानं उभं राहण्यासाठी आहे, हे पुन्हा एकदा या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. राहिलेल्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये आपल्याला जर आणखीन याच्यात सांगायचं झालं तर एकूण संख्या मी आपल्याला सांगितलेली आहे, पण मी आपल्याला सांगतो की आजपर्यंत पीक विम्याच्या इतिहासात अग्रिम रक्कम या देशातल्या कुठल्याही राज्याला एवढ्या मोठ्या संख्येने शेतकऱ्याच्या एवढ्या मोठ्या संरक्षित क्षेत्राला कधीही मिळाला नाही, जे या महायुतीच्या सरकारने 1 रुपयाच्या पीक विम्याच्या योजनेतून या ठिकाणी मिळवून दिला. हे खरं आहे की दिवाळीच्या आत मी म्हणलं, मी प्रयत्न केला, पण आपल्या माहितीसाठी सांगतो, ह्या सगळ्या हुज ज्या सगळ्या पीक विमा कंपन्या आहेत त्यांच्यासोबत खेटणं काही साधी गोष्ट नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासोबत बैठका घेतल्या, त्यांनी शब्द दिला होता, त्यांना अधिकार आहे कलेक्टरकडे अपील करायचा, कलेक्टरने फेटाळलं की विभागीय आयुक्ताकडे करायचा, विभागीय आयुक्ताने फेटाळलं की कृषी सचिवाकडे करायचा, कृषी सचिवाने फेटाळलं की केंद्राकडे करायचा. पण या ठिकाणी कृषी सचिवापर्यंतचे सगळे त्यांचे दावे फेटाळले, म्हणून आज 22 जिल्ह्यामध्ये आपण एवढी मोठी रक्कम देऊ शकलो आणि आज 7 जिल्ह्याचे प्रकरण फक्त अपिलामध्ये केंद्राकडे गेलेत, त्याचा निकाल सुद्धा या ठिकाणी आजपर्यंत राज्य सरकारने जी भूमिका घेतली त्या भूमिकेप्रमाणेच येईल आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा राहिलेल्या जिल्ह्याच्या त्या ठिकाणी 1 रुपयाच्या पीक विमा योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. रब्बी सीझन मध्ये यावर्षी 71 लाख शेतकऱ्यांनी भाग घेतलाय.
मागील वर्षी 1 रुपया योजनेचा फायदा काय असतो? तुम्ही नक्कीच एखाद्या आमची चुकलं तर नक्कीच चूक म्हणा, पण फायदा काय असतो? मागच्या वर्षी रब्बीचा पीक विमा फक्त 7 लाख शेतकऱ्यांनी भरला, पण या वर्षी 1 रुपयाच्या योजनेमुळं 71 लाख शेतकऱ्यांनी रब्बीचा विमा भरला. हा फरक आहे. म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना सुद्धा या विमा त्यांच्या पिकाचा संरक्षित केला जातोय, त्यांना मिळतोय. हा तर अग्रिम आहे. अंतिम कापणी आपण जे सांगताय 53%, आपल्याला माहिती सांगतो, जर 53% पर्यंत आलो नसतो ना, तर आपल्या जिल्ह्यातले फक्त 7च मंडळ पीक विम्याच्या अग्रिमसाठी लागू झाले असते. ज्या वेळेस आपण या इंडिकेटर म्हणजे ज्याला आपण इम्पॅक्ट इंडिकेटर म्हणतो त्याचा वापर केला, त्याच्यामुळं तुमच्या जिल्ह्याचे सर्वच्या सर्व मंडळ आले. इम्पॅक्ट इंडिकेटरचा वापर केला नसता तर 7 शिवाय दुसरे मंडळ आले नसते. म्हणून एवढा सविस्तर उत्तर देतो अध्यक्ष महाराज की यामध्ये कुठल्याही पीक विमा कंपनीला जो खऱ्या अर्थानं पीक विम्याचा लाभार्थी आहे त्याला विमा मिळाला पाहिजे, त्याचं मंडळ या ठिकाणी अधिसूचित केलंय, तो तालुका अधिसूचित केलाय, त्या ठिकाणी कुठल्याही एकाही शेतकऱ्याचा अग्रिम विमा हे सरकार पीक विमा कंपनीला टाळू देणार नाही. हा शब्द या निमित्तानं अध्यक्ष महाराज मी आपल्या समोर देतो.